जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. आज झालेल्या सर्वसाधारण सभेत नंदुरबार जिल्हा परिषद अंतर्गत असलेल्या जिल्ह्यातील नवापूर येथील महिला बालविकास अधिकाऱ्याचा पदभार हा खांडबारा येथील एका पर्यवेक्षिकेकडे असल्याने यावर आक्षेप घेत जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते राया मावची यांनी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या महिला बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगले धारेवर धरले. पदसिद्ध महिला बाल अधिकारी नवापूर तालुक्याला दोन नियमित असताना देखील अतिरिक्त महिला बालकल्याण अधिकारी म्हणून खांडबारा येथील पर्यवेक्षिका महिला बालविकास अधिकाऱ्यांचा का पदभार सांभाळत आहे, यावर सभागृहात सभेच्या सुरुवातीस विरोधी पक्षनेते यांनी संबंधित विभागाचे अधिकारी यांना चांगलेच धारेवर धरले होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी असले कोणत्याच प्रकारचे अधिकार संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले नसताना पर्यवेक्षिकाला महिला बालविकास विभागाचा नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील महिला बालविकास अधिकाऱ्यांचा अधिकार दिलाच कसा जातो, यावरून बराच वेळ सभागृह तापले होते. तर संबंधित विभागाचे अधिकारी हे यासंदर्भात माझ्याकडे कोणीच तक्रार केली नाही, तर खुद्द तक्रारदार विरोधी पक्षनेते यांनी मी तक्रार करत आहे, त्यांच्याकडून पदभार काढून घ्यावा असे आदेश जारी करण्यात यावे, या प्रकारची मागणी जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्याकडे विरोधी पक्षनेते राया मावची यांनी केली. सोबतच नंदुरबार जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांनी माहिती मागील दोन सभेपासून मागितली असून ती अद्याप मिळत नसल्याची गंभीर तक्रार जिल्हा परिषद सदस्य रतन पाडवी यांनी सभागृहाकडे केली. यावरून देखील सभागृहात बराच वेळ ताणतणाव निर्माण झाला होता. तर मागील गेल्या चार वर्षापासून नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील ॲग्रो कॉलेज येथे जागा रिक्त नसताना एक मुलीला सेवेत सामान घेण्यात आले, परंतु तेथील प्रशासनाने कोणत्याही प्रकारे चार वर्षापासून मानधन दिले नसल्याची तक्रार सदस्य राजश्री गावित यांनी तक्रार करीत शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले होते व एक रुपयाही अदा न करणाऱ्या संबंधित शिक्षण संस्थेवर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणच्या विद्यार्थ्यांना मागील गेल्या चार महिन्यापासून मानधन देण्यात आले नसल्याची देखील गंभीर तक्रार आज झालेल्या सर्वसाधारण सभेत करण्यात आली. त्याचप्रमाणे तालुक्यातील आष्टी प्राथमिक आरोग्य केंद्राला एकही एम पी डब्ल्यूची जागा भरली नाही गेल्याने त्या ठिकाणी पाच जागा रिक्त आहेत व कोणत्याही प्रकारचे साथीचे आजार पसरल्यास आटोक्यात आणण्यास अडचणीचे ठरत असल्याची तक्रार करण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यात मागील गेल्या दोन हजार वीस एकवीस पासून जलजीवन मिशन योजना केंद्र आणि राज्य शासनाची योजना जिल्ह्यात राबवत आहे.
परंतु जिल्ह्याच्या दुर्गम भागात अद्यापपर्यंत एकही थेंब जनतेला मिळाला नसून फक्त त्याचा गैरवापर आणि अधिकारी व ठेकेदारांचे पोट भरण्यासाठी ही योजना दुर्गम भागात राबविली आहे, तर अद्यापपर्यंत एकही थेंब दुर्गम भागातील नागरिकांपर्यंत पोहोचला नसल्याची गंभीर तक्रार जिल्हा परिषद सदस्य रतन पाडवी यांनी केली. त्याचप्रमाणे दुर्गम भागातील अक्कलकुवा तालुक्यातील कुकडीपादर ग्रामपंचायतीत ठक्कर बाप्पा योजनेचे कामेही माजी सरपंच यांनी मिलीभगत करून विद्यमान सरपंचांचे खोटे सही शिक्के करून मिळवल्याची तक्रार जिल्हा परिषद सदस्य निर्मला राऊत यांनी केली. तर मागील गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून मजुरांनी कामे केले, तर त्यांना दोन वर्षापासून मजुरी भेटत नसल्याची देखील तक्रार केली आहे. तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी एक शववाहिनी ठेवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. तसेच नंदुरबार तालुक्यात बऱ्याचशा शाळांना वर्गखोल्याची गरज असताना तेथे मुले भरपूर आहेत, परंतु वर्गखोल्या नसल्याने मुले वर्गाच्या बाहेर बसत असल्याची गंभीर तक्रार करण्यात आली. तसेच दुर्गम भागातील जिल्हा परिषदेतंर्गत येणाऱ्या प्राथमिक शाळांच्या इमारतींमधील काही वर्गखोल्या पडक्या, तर प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत सात ते आठ वर्षांपासून ताब्यात न देण्यात आल्याने वापराविना होऊन असून त्याची दुरवस्था झाली आहे. अजेंड्यावरील सर्व पंधरा विषय बहुमताने सभेच्या सुरुवातीलाच मंजूर करण्यात आले. नंदुरबार जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा याहामोगी सभागृहात अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. याप्रसंगी उपाध्यक्ष सुहास नाईक, सभापती गणेश पराडके, हेमलता शितोळे, शंकर पाडवी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, सामान्य प्रशासन विभागाचे पांडुरंग कोले व्यासपीठावर उपस्थित होते. सन दोन हजार एकवीस ते चोवीस या कालावधीत तीन हजार चौपन्न शीर्षकांतर्गत करण्यात आलेल्या कामांची माहिती सदस्य रतन पाडवी यांनी विचारली. यावर कार्यकारी अभियंता पवार यांनी सन दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये चारशे अठ्ठावीस कामे मंजूर करण्यात आली असल्याची माहिती दिली व यावर सुमारे पासष्ट कोटी अडुसष्ट लक्ष रुपयांचा खर्च करण्यात आला असल्याची माहिती दिली. सदस्य रतन पाडवी यांनी कामांची तपासणी करण्यात यावी, अनेक ठिकाणी हातपंप देखील बंद असल्याची तक्रार केली. धडगाव तालुक्यातील शेलवाईचा पाडा येथे प्राथमिक शाळा पत्र्याच्या शेडमध्ये सुरू आहे. या ठिकाणी पक्के बांधकाम करून दोन खोल्या बांधण्यात याव्यात. राजबर्डी गटात ज्या ठिकाणी कूपनलिका नाहीत किंवा पाणी पुरवठ्याची योजना सुरू नाही, अशा सर्व पाड्यांवर विहिरी करून पाण्याचा प्रश्न सोडवण्याची मागणी करण्यात आली. सदस्य निर्मला राऊत यांनी पिंपळखुटा आरोग्य केंद्राचे काम सन दोन हजार चौदा ते पंधरा पासून करण्यात आले होते, मात्र ते आरोग्य विभागाच्या ताब्यात घेण्यात आलेले नाही. परिणामी त्या आरोग्य केंद्रात कोठे खिडक्या, दारे तुटली आहेत, तर स्वच्छतागृहांची देखील काही ठिकाणी दुरवस्था झाली असल्याचे सांगितले.
अक्कलकुवा तालुक्यातील कुकडीपादर येथे ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत दहा कामे मंजूर करण्यात आली होती. मात्र एका व्यक्तीने सरपंच नसताना देखील खोटी सही करून कामांचा आदेश ताब्यात घेतला असून संबंधित विभागाने थेट ठेकेदाराकडे आदेश देण्यात आले आहेत. या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी सतरा तारखेला पत्र दिलेले आहे, त्याची माहिती द्या.
सन्मान्य सभागृह, सन्मान्य अध्यक्ष महोदय, व्यासपीठ.
काही थांबा हो, तुम्हाला घाई लागली का?
दादा त्यांना व्हीसीला जायचं.
अधिकारी विषयला जाणार असेल तर काय विषय असेल तर मग या अधिकारी पण लागतील.
पण
काही जिथं आपण नंदुरबार जिल्ह्यामध्ये जवळपास
प्रश्न विचारत नाही, नवापूरचा विचारताय.
जिथं जिथं चार्ज घ्यायला होकार दिलेले तिथं सुपरवायझरला दिलेला आणि तसं
नाही, शिर्डीला हे सांगा, सीडीपीओ असताना सुपरवायझरला चार्ज का? हा याच्यावर उत्तर द्या.
नाही, रेग्युलर सीडीपीओ आहे त्यांचा रेग्युलर चार्ज त्यांच्याकडे आहे.
नाही, रेग्युलर आहे, मग खांडबारा आणि ईश्वरवाडी अधिकारी आहे ना तालुक्याला साहेब, आहे का असा नियम आहे का?
पण असू देत
आता एक मिनिट, सीडीपीओ असताना सुपरवायझरला चार्ज तिथं देत असेल, सीडीपीओला तालुक्याचा चार्ज द्या, याला पूर्ण जिल्हा देऊ नको.
एक दादा एक मिनिट, मला तुम्ही सांगा, सुपरवायझरला द्यायचंय जी आर प्रमाणे, पण ज्यांनी लिखित दिलंय त्यांना आपण सीडीपीओ ना दिलंय असं म्हणायचं तुम्हाला.
एक मिनिट, एक नाही नाही पण सीडीपीओ असताना
जी आर जसा आलाय त्याच्यामुळे ते देत आहे,
तसं शासना पत्र आहे ना.
जी आर कसं येणार?
ते ते जी आर
हा ठीक आहे.
तालुक्या सीडीपीओ एक असतो ना
आहे.
नाही नाही, एका एका तालुक्यात तीन तीन सीडीपीओ असतात, तीन तीन प्रोजेक्ट आहेत.
साहेब, पाहिजे ना सुपरवायझरला का?
दादा ते मंत्रालयात बोलावं लागेल, ते जी आर त्यांनी काढ.
नाही नाही नाही, इथे सीडीपीओ असताना सुपरवायझरला चार्ज देतो, सीडीपीओला चार्ज द्यायला हक्कच काय?
सीडीपीओ दोन दोन चार्ज कशासाठी पाहिजे सीडीपीओ?
सुपरवायझरला दोन चार्ज कशाला म्हणून?
दोन कुठे सुपरवायझर?
ईश्वरवाडी आणि खांडबारा का?
नाही नाही नाही,
नाही नाही, दोन सुपरवायझरला दोन चार्ज.
जुलै ते नोव्हेंबर अठरा सॅम्पल काय
आता तुमचं सुपरवायझर नवापूर पंचायत समितीला मिटिंगला सुद्धा मी तक्रार करतो ना, कोणाची तक्रार पाहिजे अजून तुम्हाला?
आलेली नाही अजून. आपण आता चौकशी करू.
हा, मी तक्रार करून राहिलो, कोणाची पाहिजे तक्रार अजून?
ठीक आहे साहेब, मी ती नोंद करून घ्या, सदस्यांनी तक्रार केली म्हणून, आणि ते तक्रार आहे त्या पद्धतीने चौकशी करून मग यांना इन्फॉर्म करू.
आपण तक्रार पाहिजे म्हणजे
ठीक.
कॅन्सल नाही केले. तुमच्या तालुक्यामध्ये सगळीकडे सोलारच्याच योजना मंजूर केलेल्या आहेत, अगोदर वाल्यांनीच केलेले आहे.
सोलारचा सोलारचा नाही म्हणत अध्यक्ष मॅडम मी.
हात पंपाचं जे आहे, हँड पंपाचा विषय असा आहे, कलेक्टर मॅडमला काही आम्ही वाटप केले होते, त्याच्या व्यतिरिक्त आमच्या इथून पण.
आता तुम्ही आता तुम्ही हँडपंप दिले म्हणताय, काय त्याची यादी मागताय.